नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी तालुका हातकणंगले येथे प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त हुपरी शहरात भगवेमय वातावरण. जय श्रीरामच्या घोषणांच्या गजराने दुमदुमली चंदेरी नगरी. सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त हुपरीत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. श्री अंबाबाई मंदिरामध्ये रामरक्षा व हनुमान चालीसा पठण घेण्यात आले. यावेळी गावातील मुख्य मार्गावरून मोटरसायकलची रॅली काढण्यात आली. अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर श्रीरामांच्या मूर्तीवर अयोध्या येथून आलेल्या अक्षता वाहण्यात आल्या. श्री अंबाबाई तरुण मंडळ नाईन्टी फोर प्लॉट हुपरी येथे तमाम रामभक्तांनी प्रभू श्रीरामांचे फोटो पूजन केले. जय श्रीरामच्या घोषणेने परिसर दणाणून टाकला. यावेळी पंधराशे लाडूचे वाटप करण्यात आले. तसेच वाळवेकर नगरमधील रामभक्तांनी प्रत्येक घराला तोरण बांधले, तसेच लाडू वाटप देखील करण्यात आले. हनुमान मंदिर येथे भजनाचा कार्यक्रम घेण्यात आला होता. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यावेळी चिमुरड्यांनी राम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांच्यासह अनेक पात्रांची वेशभूषा करून रामभक्तांचे लक्ष वेधले होते. संपूर्ण गावात भगवे झेंडे लावण्यात आलेले होते. डॉल्बी लावून जल्लोष करण्यात आला. हुपरी शहर भगवेमय वातावरणात जय श्रीरामच्या नावाच्या गजराने दुमदुमली चंदेरी नगरी. तसेच संपूर्ण गावामध्ये केळी, पेढे, जिलेबी, लाडू, गाजराचा हलवा देखील वाटण्यात आला. तसेच राजगुरुनगर येथे महाप्रसादाचे देखील वाटप करण्यात आले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.